तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे ओमी आणि मी आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर Travel with Omii. आज आपण आलो आहोत दौलताबाद किल्ल्यावर. हा किल्ला छत्रपती संभाजीनगर येथील दौलताबाद या गावात आहे. या किल्ल्याला देवगिरीचा किल्ला असे म्हणून ओळखले जाते. ही आधी यादव घराण्याची राजधानी होती. त्यानंतर ते थोड्या काळासाठी दिल्ली सल्तनतची राजधानी झाली आणि त्याच्यानंतर अहमदनगर सल्तनतची राजधानी झाली. आपण या किल्ल्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. तर या मॅडमला आमच्या व्लॉगमध्ये यायचं होतं, त्यामुळे कशा उड्या मारतात बघा. <laughs> देवगिरीचा किल्ला, हा किल्ला कधीही कोणाला युद्धात जिंकता आला नाही. हा जिंकता आला तर फक्त कोणाच्या तरी फितुरीने किंवा विश्वासघाताने असेल. या किल्ल्यात अवघ्या 20,000 सैनिकांनी 50,000 सैनिकांचा पराभव केला असा इतिहास आहे. हातात कॅमेरा बघून भाऊ म्हणला आपले पण काहीतरी व्हिडिओ घे म्हणून. भावाला एवढा आनंद झाला की गोलगोल फिरतच गेला. चला आपण जाऊया आता सरस्वती विहिरीकडे. विहीर, त्या काळातली विहीर, म्हणजे ही विहीर पूर्ण अशी दगडामध्ये बांधलेली आहे, भरपूर खोल आहे.
काही सही आहे रे.
हा ना, बांधले ना कशी ती एकदम दगडात बांधलेली विहीर आहे.
किती खोल आहे. हो ना, किती भयानक केले हे. हो ना, किती भारी केले. वाव. किती आहे अजून हे खाली? किती फूट आहे?
खाली असं ना अजून 20 एक फूट.
20 एक फूट आणि बापरे.
तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत दौलताबाद किल्ल्यावर. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याचे बांधकाम. या किल्ल्याचे बांधकाम इतके भक्कम आहे की कोणत्या शत्रूपासून सुरक्षित राहिले आहे. किल्ल्याच्या रक्षणासाठी वापरलेल्या युद्धनीतीमुळे हा किल्ला अजेय राहिला आहे. किल्ल्यावर फिरतच होतो तोपर्यंत ही खारुताई काहीतरी खाताना दिसली. बघा बघा काय काय शोधून खाते.
भाई, आपल्याला या दरवाज्यातून पुढे गेल्यावर काय दिसेल रे पुढे?
अरे या गडाच्या चारी बाजूंनी का नाही 40 फूट खंदक आहे. ते काय पाण्यानं भरलेलं होतं. त्याच्यामध्ये आधी काय करायचे, मगरी साप असं ठेवायचे ते लोक. त्यामुळे ना कुठल्याही प्रकारे कुठल्याही मार्गाने शत्रू आला का नाही तर ती त्या तिथून जाऊ नाही शकत ना. म्हणजे तिथून ते खंदक आहे ना, त्याच्या पुढे जर गेलो ना तर आपल्याला एक पूल बघायला भेटेल. हे बघा आता हे आपण या मॅपमध्ये बघू म्हणून ह्या पूर्ण गडाचा मॅप इथं दिलेला आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे या गडाचं, हेमाडपंथी मंदिर आहे.
जिन्यावरून वर आल्यानंतर आपल्याला समोर चिनी मल दिसेल.
आता हे आपण चाललेलो आहेत या मंदिराच्या पुढून. ही एका दगडाच्या बुरुजावर ठेवलेली मेंढी तोफ आहे. ही शत्रूच्या तुकडीस हानी पोचवण्यासाठी उपयोग केला जायचा. या तोफेचा आकार मेंढीच्या तोंडासारखा आहे, त्यामुळे याला मेंढी तोफ म्हणले जाते.
अरे इथून बघ ना, किल्ल्यावरून कसले भारी दिसते.
हा ना, इथे पावसाळ्यात तर पूर्ण हिरवळच असेल.
परिसर बघ, परिसर तर किती छान आहे बघ ना.
हा ना, बघ आपल्याला आता त्या साईडला जायचंय, तो पूल दिसतो ना त्या साईडला जायचंय.
चल जाऊया.
हे बघ मगाशी म्हणत होतो ना, हेच आहे ते. हे इथे खाली या पाण्यामध्ये ना मगरी आणि साप असायचे आणि हे फक्त पूर्ण पार करण्यासाठी हा एकच पूल आहे. आणि या एका पुलावरून शत्रू जरी पुढे गेला ना तरी ह्यो पूल आहे ना वरती उचलला जायचा. म्हणजे ह्या पूल आहे ना पूर्ण असा वरती उचलला जायचा, त्यामुळे मग शत्रू
अरे मग शत्रू कसला पडत असेल पाण्यात, मरतच असतील डायरेक्ट काय.
हो मग काय खाली, त्यामुळे त्या मगरी आणि साप वगैरे होते ना. आणि समजा पुलातनं जरी शत्रू वाचला ना तरी ही बुलबुलाई होते पुढे.
हम्म.
या इथे पुढे एवढा अंधारे रस्ते बघायला मिळतात की येथे ना शत्रूवर आहे ना तेल फेकून जायचे लोक लपून. एक म्हणजे हा एक ट्रॅप बनवला होता त्या काही लोकांनी. या बुलबुलयामध्ये ना इतका अंधार होता की समजा पुलावरून जरी वाचून जरी शत्रू जरी पुढे आले ना तर तिथून हे बुलबुलयामधून जाता नाही का ना त्याच्यावर असे लपलेले असायचे लोक आणि त्याच्या अंगावर गरम तेल टाकायचे.
हा किल्ला ज्यांनी पण बांधला असेल ना त्यांनी खूप विचार करून बांधला असेल. काय तुला काय वाटतं?
हो मग काय, त्यामुळे तर हा किल्ला आहे ना जिंकणं सगळ्यात अवघड होतं. कारण या किल्ल्यामध्ये ना जागोजागी असे ट्रॅप बनवलेले आहेत, त्याच्यामुळे ना शत्रूला किल्ल्यावर येणं अशक्य होतं, जवळजवळ अशक्य होतं.
बरोबर आहे.
हो, त्यामुळे हा किल्ला आहे ना म्हणजे एकतर फितुरीनंच जिंकलेला गेलेला आहे, नाहीतर या किल्ल्याला असं जिंकणं म्हणजे खूप अवघड होतं. आता इथून पुढे बघा, आता गणेश मंदिर आहे, चला आपण दर्शन घेऊ गणपतीचं.
चल चल. हा किल्ला अजून किती मोठा आहे?
अरे आपण या किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आलोय. ते बघ वरती तो राणीचा महल दिसतो ना, तिकडेच आपल्याला जायचं आहे. आता या पायऱ्यावरून चढून आपण वरती राणीच्या महालामध्ये चाललो आहोत. इतकं ऊन लागतं, इतकं ऊन लागतं की बस. आता आपण पोचलो आहे राणीच्या महालाच्या इथे. हा महल राण्यांसाठी व राजकारणातील स्त्रियांसाठी बांधला होता. या महालाला चारी बाजूंनी जाळीदार खिडक्या आहेत, आतमध्ये मोठे मोठे हॉल आहेत. तसंच इथे राहण्यासाठी दालने, स्नानगृह आणि पाण्याच्या टाक्या होत्या. यादव काळात हा किल्ला बांधला गेला, त्या टायमिंगला हा महालही उभारला गेला होता. नंतर ह्याच्यावर सल्तनत, निजामशहा व मुघल यांनी राज्य केलं, पण हा महाल नेहमी स्त्रियांकरताच वापरला गेला.
अरे दादा, आज तर या किल्ल्यावर खूपच गर्दी दिसत आहे.
हो, हा किल्ला नेहमीच पर्यटकांसाठी एक वैशिष्ट्य ठरला आहे. या किल्ल्याचे बांधकाम, त्याचा इतिहास खूप काही सांगू जातो. आता हा महाल बघ आतून किती छान आहे. इथे किती म्हणजे एवढी बाहेर गरमी असताना पण या महालामध्ये अजिबात गरमी जाणवत नाही. आता आपण या महालाच्या मुख्य हॉलमध्ये आलो आहोत.
त्या खिडकीतून काय दिसत असेल चल बघू आपण.
तर मित्रांनो, हा होता देवगिरी किल्ला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भावाच्या चॅनेलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.